मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी खास अशी स्पेशल डिश घेऊन आले आहे, ते म्हणजे गोडाचा शिरा. चला तर मग सोप्या पद्धतीमध्ये प्रमाणासकट आपण पाहूया गोडाचा शिरा. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसे जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर इथे पहा, मी मिडियम असा रवा घेतला आहे, जास्त मोठाही नाही आणि जास्त छोटाही नाही, मिडियम आहे. तिथे मी अर्धी वाटी साखर घेतली आहे, दोन ते तीन चमच तूप घेतलं आहे, गरजेनुसार काजू आणि तिथे वेलचीपूड मी हातानेच ठेचून घेतली आहे. आणखीन तिथे मनुके घेतले आहेत. इथे तुम्ही बदामचाही उपयोग करू शकता. आता इथे गॅस ऑन करून घेऊया आणि इथे पहा कडे तापली की ह्याच्यामध्ये आपण तूप घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. आता इथे तूप आपल्याला वितळवून घ्यायचं आहे. इथे गॅसची फ्लेम आता सध्याला तरी मी हाय ठेवत आहे, थोडं टेम्परेचर वाढण्यासाठी. आणि पहा इथे तूप आपलं गरम झालं आहे. गॅसची फ्लेम इथे मी मिडियम केली आहे. आता मिडियम फ्लेमवरती आपल्याला काजू पूर्ण ब्राऊन होईस्तोवर तळून घ्यायचे आहेत. इथे गॅसची फ्लेम आपल्याला हाय करायची नाही, नाहीतर काजूला कलर एकदमच फास्ट येतो आणि काजू करपट लागतात आपले. इथे मिडियम फ्लेमवरती व्यवस्थित असं मिक्स करून हलक्या ब्राऊन कलरवरती आपल्याला काजू भाजून घ्यायचे आहेत. पहा ब्राऊन होत आहेत आपले काजू. कंटिन्यू हलवत राहायचं जेणेकरून एखादाही काजू आपला जळला जाणार नाही. आणि काजू पहा छान असा ब्राऊन झाला आहे. आता आपण काजू काढून घ्यायचा. गॅसची फ्लेम इथे आपल्याला अजिबातच वाढवायची नाही. तर आता पहा काजू आपले भाजून झाले आहेत आणि आता आपण इथे गॅसची फ्लेम लो करून याच्यामध्ये मनुके भाजून घ्यायचे आहेत. मनुक्यांसाठी अजिबातच गॅसची फ्लेम मिडियम ही ठेवायची नाही, मनुके लगेच जळले जातात. पहा तापलेल्या तुपामध्ये लगेचच फुलले जातात, लगेच फ्राय होतात. कंटिन्यू हलवत राहायचं. पाहू शकता किती फास्ट फुगले आहेत. कंटिन्यू हलवत राहायचं. आणि आता मनुकेही आपण काढून घ्यायचे आहेत. परफेक्ट असे फुगले आहेत पहा. आता पहा याच्यामध्येच आपल्याला रवा घालून घ्यायचा आहे. इथे गॅसची फ्लेम लोच आहे, इथे आपण गॅसची फ्लेम वाढवली नाही. आता लगेचच आपल्याला मिक्स करायचं आहे.
तूप तापलं होतं, रवा कंटिन्यू हलवत राहायचं. कढईही तापलेली आहे फुल, नाहीतर मध्येच रवा आपला ब्राऊन पडू शकतो किंवा जास्त एकाच ठिकाणी जळला जाऊ शकतो. आता इथे गॅसची फ्लेम अजिबातच वाढवली नाही, लो फ्लेमवरतीच चालू आहे. आता व्यवस्थित आपल्याला लो फ्लेमवरती छान असा भाजून घ्यायचा आहे, गडबड करायची नाही. जर इथे आपण गडबड केली तर रवा आपला चिकट होतो, फुलला जात नाही आणि सळसळीत बनत नाही, सुट्टा सुट्टा चिकट बनला जातो. त्याच्यासाठी काळजी नक्की घ्यायची. पहा, अजून इथे एक ते दोन मिनटं लो फ्लेमवरती मी असाच भाजून घेणार आहे. आता इथे मी दोन चम्मच तूप टाकून पुन्हा दोन ते तीन मिनटं लो फ्लेमवरती भाजून घेतलं आहे. आता इथे आपण पाणी घालून घेणार आहे आणि इथे मी पाण्याचा गरमच वापर केला आहे. तर पहा, इथे मी दोन वाटीचा वापर केला आहे एक वाटी रव्यासाठी. तुम्हीही हे प्रमाण व्यवस्थित लक्षात ठेवायचं आहे. इथे एका वाटीसाठी दोन वाटी पाणी घेतलं आहे. आता मी इथे अर्धीच वाटी अजून घालून घेणार आहे. अगोदर आपण एक वाटी घातली आहे. आता इथे आपण अगोदर अर्धी वाटी ओतून घेऊ. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता इथे हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे हे गॅसची फ्लेम आपली लोच आहे. पहा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता जे अर्धी वाटी राहिलं होतं शिल्लक ते घालून घ्यायचं. आताही आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. असं ह्याच्यासाठी करायचं, व्यवस्थित थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करत जायचं. ह्याच्यासाठी एकदमच पाणी घातलं तर एकदमच वरती येतं, आणखी वरती गॅसवरतीही खूप उडतं आणि हलवता येत नाही व्यवस्थित आपल्याला. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी लो फ्लेमवरती वाफवून घ्यायचं आहे. आता पहा, दोन ते तीन मिनिटांनंतरनं इथे आपण झाकण काढून घ्यायचं आहे आणि पहा किती छान असा वापरला आहे. आता व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचा. मी गॅसची फ्लेम अजिबातच वाढवली नाही, लोला आहे लोलाच ठेवले. पाहू शकता किती छान असा सळसळीत व्यवस्थित शिरा आपला शिजला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण साखर ॲड करून घ्यायची. इथे साखर आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे मी अर्ध्या वाटीपेक्षा आणखीन कमी केला आहे. इथे एक चम्मच मागं मी ठेवली आहे साखर. आता साखर ही आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे, बघू शकता. आता ह्याच्यावरती पुन्हा एकदा झाकण ठेवून इथे आपल्याला चार ते पाच मिनिटांसाठी लो फ्लेमवरती पुन्हा वाफवून घ्यायचं आहे.
तर पहा इथे चार ते पाच मिनिटांनी वाफलला आहे. आता आपण झाकण काढून व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. बघा किती छान अशी साखर ही व्यवस्थित मिक्स झाली आहे आणि रवाही आपला किती छान असा फुलला आहे. पहा खूप छान असा झाला आहे शिरा, पाहू शकता. आता ह्याच्यामध्ये जे आपण तळून घेतले होते काजू आणि मनुके ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे, तसेच वेलची पूडही घालून घ्यायची. इथे तुम्हाला हवे असेल तर जायफळ पूडही घालू शकता आवडीनुसार. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून अजून आपल्याला इथे एका मिनिटासाठी व्यवस्थित झाकण ठेवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर इथे थोडंसं चिमूटभर मीठ तुम्ही ॲड करू शकता, जर तुम्हाला आवडत असेल तर, ऑप्शनल आहे. इथे मला आवडतं म्हणून अगदी चिमूटभर मी घातलं आहे मीठ. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे ही गॅसची फ्लेम लोच आहे. मी गॅसची फ्लेम वाढवली नाही किंवा कमीही केली नाही, जशी कमी आहे तशीच ठेवली आहे कमीवरती. आता झाकण एका मिनिटासाठीच ठेवून घ्यायचं आहे. आणि पहा एका मिनिटानंतरनं आता आपण पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि पहा खाण्यासाठी किती सुंदर असा तयार झाला आहे मऊ लुसलुशीत गोडाचा शिरा. जर तुम्हाला Radhika's kitchenच्या रेसिपी आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही अजून Radhika's kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका तुमच्यासाठी स्पेशल नवीन कुठली डिश घेऊन येते हे पाहण्यासाठी. आता इथे मी प्लेटमध्ये काढून दाखवते शिरा. पहा किती छान असा फुलला आहे, त्याचबरोबर सुट्टा सुट्टाही झाला आहे आणि सुगंधही खूप छान येत आहे. पहा ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करायला विसरू नका. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि तुमचे अनुभव मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.